आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुपुष्यामृत. तर गुरुपुष्यामृत दिवशी ज्या काही गोष्टी करायच्या असतात त्या तर सर्व महिलांनी केल्याच असतील. याशिवाय आपल्याला संध्याकाळी काही उपाय करायचे आहेत, म्हणजे या व्हिडिओमध्ये मी दोन उपाय सांगितलेले आहेत. तर आवर्जून आपल्या घरामध्ये दर गुरुपुष्यामृतला तुम्ही हे दोनही उपाय करू शकता किंवा तुम्ही दर गुरुवारी देखील हे उपाय करू शकता. तर आता आज गुरुपुष्यामृत आहे, त्यामुळे हे दोन उपाय आपल्याला करायचे अजिबात विसरायचे नाही आहेत. तुम्हाला जर शक्य नसेल तर घरातल्या तुम्ही कोणत्याही सदस्याला हा उपाय करायला सांगू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहेत. घरामध्ये निगेटिव्हिटी असेल तर निगेटिव्हिटी घालवणारा हा उपाय आहे. जर लक्ष्मी प्राप्ती होत नसेल, धनप्राप्ती होत नसेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, म्हणजे पैसा सतत वायफळ खर्च होत असेल, तरी देखील तुम्ही दर गुरुपुष्यामृतला हा उपाय करण्यासारखा आहे. आणि जर खूप जास्त प्रमाणात तुम्हाला त्रास होत असेल कुठल्याही गोष्टींचा, तर तुम्ही दर गुरुवारी या गोष्टी संध्याकाळी अवश्य करा, नक्की तुम्हाला याचा फायदा हा होणारच आहे. तर बघा, काही जनरल गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगते. आज गुरुपुष्यामृत आहे तर आपल्याला तुळशीची विशेष सेवा करायची आहे. तुळशीला पाणी घालत असताना आपल्याला मंत्र एक म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम वृंदावन्ये स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्य असेल तर गाईच्या तुपाचाच दिवा गुरुपुष्यामृतच्या दिवशी लावा आणि त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी देखील आपल्याला गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा असतो. तर तुम्ही यासाठी गाईचं तूप जे आहे ते आणून ठेवू शकता किंवा मग ज्या वाती मिळतात तुपाच्या फुलवाती, तर त्या देखील तुम्ही वापरू शकता. इथे तुम्हाला दिसत असतील अशा या तुपाच्या फुलवाती मिळतात, तर त्या तुम्ही आणून गुरुवारच्या दिवशी किंवा असा विशेष दिवस असेल, जसे की आज गुरुपुष्यामृत आहे, तर अशा विशेष दिवशी तुम्ही तुळशीसमोर हे तुपाचे जे दिवे आहेत, फुलवाती आहेत त्या लावू शकता. तर आपल्याला आज संध्याकाळी जरी का होईना तुळशीसमोर अवश्य एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा अकरा वेळा तुम्हाला जप करायचा आहे. तर बघा, तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत अशा पद्धतीने हे दोन्हीही उपाय जे मी तुम्हाला सांगणार आहे ते करू शकता.
तर बघा, अजून दुसरी गोष्ट आपल्याला कुठली महत्त्वाची करायची आहे तर गोमातेचं पूजन करायचं आहे. जर जिवंत गाय तुमच्या घरासमोर येत असेल तर अवश्य तुम्ही आज गाईला पुरी त्याचबरोबर गूळ खायला द्या. पुरी शक्य नसेल देणं तर जी चपाती आपण रोज बनवतो घरामध्ये ती चपाती आणि गुळाचा खडा हे द्यायला विसरू नका. तुमच्या नोकरीमध्ये जर अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तुम्हाला, तर हा उपाय केल्याने नक्कीच आपल्याला नोकरी ही मिळू शकते किंवा जे काही आपले दोष लागलेले असतात ते दूर होऊन आपल्याला नक्कीच आपल्या अडचणींमधून मार्ग मिळतो. त्यामुळे अवश्य तुम्ही आज गुरुपुष्यामृत आहे, आज गाय तुम्हाला दिसली तर अवश्य तुम्ही गायीला पुरी, गूळ किंवा चपाती गूळ या वस्तू खायला घाला. किंवा मग समजा आता गाय अवेलेबल नाही आहे किंवा गाय तुमच्या घराच्या तिथे येत नाही आहे तर काय करायचं आहे, तर गाईचं पूजन आपल्याला करायचं आहे. कसं करायचं, घरामध्ये तुमच्या गाय वासराची मूर्ती असेल तर अवश्य तुम्ही गाय वासराच्या मूर्तीचं पूजन हे आज करायचं आहे. देवघरामध्येच तुम्ही ते करू शकता. स्वच्छ ही मूर्ती जी आहे ती धुवून घ्या, कोरडी करून घ्या. मूर्तीला हळद कुंकू अष्टगंध तुम्ही लावून घ्यायचा आहे. धूप दीप ओवाळून तुम्हाला अशा पद्धतीने गाय वासराच्या मूर्तीची आज पूजा करायची आहे. जेव्हा तुम्ही आज संपूर्ण दिवसभरात जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्यावेळी तुम्ही पूजा केली गाय वासराच्या मूर्तीची तरीही चालेल. त्याचबरोबर स्वामी समर्थांची, गुरुदेव दत्तांची मूर्ती असेल तर मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक घालून आपल्याला अशा पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. आता बघा, संध्याकाळी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत. यासाठी तुम्हाला मातीच्या दोन पणत्या लागणार आहेत. तर दोन पणत्या घ्यायच्या आहेत तुम्ही आणि यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप टाकू शकता. त्याचबरोबर आपल्याला विड्याचं जे पान असतं त्या पानाची जोडी लागणार आहे, म्हणजे चार पानं लागणार आहेत. तर तुमचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा हळदीचा लेप करायचा आहे आणि दोन्ही बाजूला उंबऱ्याच्या खाली तुम्हाला हळदीच्या लेपाने थोडासा असा गोल करून घ्यायचा आहे, भरीव गोल करून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला विड्याची दोन पानं ठेवायची, उंबरठ्याच्या या बाजूला दोन, उंबरठ्याच्या दुसऱ्या बाजूला दोन, अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही बाजूला अशी विड्याची पानं ठेवायची आहेत. पानाचं देठ जे आहे ते आपल्याकडे नाही पाहिजे तर समोर पाहिजे.
त्यानंतर दोन्ही पानावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदूळ ठेवल्यानंतर हळद कुंकू तांदळावरती वाहून घ्या किंवा तांदळाऐवजी तुम्ही फुलांच्या पाकळ्या तिथे टाकू शकता. त्यावरती तुम्हाला दोन पणत्या लावायच्यात, म्हणजे या बाजूला एक पणती प्रज्वलित करायची आहे, त्या बाजूला एक पणती प्रज्वलित करायची आहे. हा दिवा तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा, काहीही चालू शकतं. यामध्ये आपल्याला जोडवात टाकायची आहे आणि अशा पद्धतीने दिवे प्रज्वलित करून घेतल्यानंतर तुम्हाला दिव्यांना पण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि दोन लवंगा हातात घ्यायच्या आहेत. तुम्हाला त्या ठिकाणी ब बसून महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे किंवा मग श्रीसुक्ताचा तुम्ही एकदा पाठ करायचा आहे. येत नसेल तुम्हाला तर तुम्ही यूट्यूबवर लावा आणि हातामधल्या ज्या लवंगा आहेत तर दोन लवंगा या दिव्यामध्ये आणि दोन लवंगा आपल्याला दुसऱ्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला की माझ्या घरामध्ये तुझं स्वागत आहे, तू माझ्या घरामध्ये नेहमी वास करावास, तू माझ्या घरामध्ये नेहमी स्थिर राहावीस, असं तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्या चारही लवंगा तुम्हाला हातात घेऊन श्रीसूक्त किंवा मग महालक्ष्मी अष्टकमचा पाठ तिथे बसून करायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या लवंगा दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. हा उपाय तुम्हाला आज गुरुपुष्यामृत दिवशी करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी करायचा आहे. सहा नंतर तुम्ही रात्री दहा अकरा वाजेपर्यंत हा उपाय अवश्य करू शकता. जर तुम्हाला आर्थिक अडचणी भरपूर जाणवत असतील तर दर गुरुवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरी अत्यंत प्रभावी उपाय आहे. अशा पद्धतीने हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये अन्न धान्य कशालाच कमतरता भासत नाही, सुख समृद्धी भरभराट सर्व काही येण्यास मदत होते. तर अवश्य तुम्ही आज गुरुपुष्यामृत दिवशी हा उपाय करावा. आता हा उपाय झाल्यानंतर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. बघा, ह्या दोनही उपायांपैकी तुम्ही कुठलाही एक पण एक पण करू शकता. जमत असेल तर अवश्य आणि अवश्य हे दोन्ही उपाय करा. वेळ नसेल तर कुठलाही एक उपाय तुम्ही करू शकता. तर आपल्याला जो दुसरा उपाय तो काय करायचा आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही दोन चार अशा कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. एक तुम्ही स्टीलचं भांडं घ्या, पितळेचं भांडं घ्या, मातीची पणती घ्या, काहीही घ्या किंवा चांदीची एखादी वाटी घ्या तरीही चालेल. तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते घ्या. त्यामध्ये दोन कापराच्या वड्या टाका. त्यावरती आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला इथे तूप वापरायचं आहे, म्हणजे ज्या कापराच्या वड्या आहेत त्यावरती आपल्याला तूप टाकायचं आहे. भीमसेनी कापूर असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. त्यावरती तूप टाकायचं आणि हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचं आहे, जाळायचं आहे. हे कुठं करायचं तर हे देखील तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही करायचं आहे आणि उंबरठ्याच्या शेजारी तुम्ही ती वाटी ठेवू शकता. अशा पद्धतीने तुपामध्ये कापूर बुडवून तो जाळायचा आहे आणि कापूर जळू लागला की त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या. लवंगा या तुटलेल्या नसाव्यात, त्याचं फूल चांगलं असावं अशा लवंगा घ्या आणि या दोन लवंगा तुम्हाला त्या अग्नीत टाकायच्या आहेत. अग्नीत टाकल्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे किंवा जे तुमचे इष्टदैवत असतील त्यांचा तुम्ही जप करा, कुलदैवतांचा जप तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे, म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. आणि ते जे भांडं आहे ज्यामध्ये आपण कापूर, तूप आणि लवंग जाळलेलं आहे ते संपूर्ण घरभर त्याचा धूर तुम्हाला पसरवायचा आहे. यासाठी तुम्ही थोडासा कापूर जास्त घेतला तरी चालेल. सगळ्या रूममधून तुम्हाला हा जो अग्नी आहे, जो धूर आहे तो फिरवायचा आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा बसलेली असते किंवा अलक्ष्मी बसलेली असते ती निघून जाण्यास मदत होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जेवढं साहित्य जळतंय तेवढं जळू द्या आणि उरलेली जी राख असते ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिली तरीही चालेल. तर अवश्य प्रत्येकाने हे उपाय आजच्या दिवशी करायचे आहेत. आज गुरुपुष्यामृत आहे आणि तुम्हाला या गुरुपुष्यामृत दिवशी समजा आज जमलं नाही तर तुम्ही हा जो उपाय आहे तो दर गुरुवारी देखील करू शकता किंवा इतर कोणाकडूनही तुम्ही करून घेऊ शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय आज संध्याकाळी करता येईल.